मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना आणि शुभ सकाळ. तर आता सकाळचे बघा वाजलेले आहे 7 वाजून 48 मिनटं, म्हणजे 7:45 वाजले. तर मित्रांनो, मी इथं बसलेलो आहे. तर आज म्हणजे सकाळचा टाईम आहे बघा. तर मी ड्युटीला आहे, नाईट असते माझी. तर आज वातावरण बघा किती भारी झालेलं आहे मित्रांनो. तर वातावरणामध्ये आज आपल्याला किती कॉल होतात, तर आपण आज वातावरण असं असल्यामुळे कॉलची शक्यता खूप जास्त दिसते, कारण की आता खूप दिवसापासून मी साप वगैरे पकडतो, त्यामुळे मला माहिती आहे की वातावरण असं झालं की रोज म्हणजे टेम्परेचर वगैरे सगळं चेंज झाल्यानंतर सापं पण बाहेर निघतात. तर हे बघा, माझ्यासोबत इथं डॉलर पण आहे. ए डॉलर, इकडे ए बेटा, चल. तो पण असतो सोबत माझ्या इथं. मित्रांनो, तुमच्यासोबत आणखीन एक गोष्ट मला डिस्कस करायची होती. तर मी फॅमिली ब्लॉग वगैरे बनवणं चालू करणार आहे. आणि जसं की माझी वाईफ आहे मानसी, तर ती पण नाही का, तर घरी ती पिझ्झा वगैरे बनवते, पुन्हा नूडल्स वगैरे ह्या त्या गोष्टी म्हणजे घरीच आम्ही करून खातो आणि पाणीपुरी वगैरे पण. तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि आज आपल्याला दिवसभरातून किती कॉल होतात हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपण आता इथून आपली सुरुवात कशी झाली, म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळ कसं होतो, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दिसणार आहे. आता बघा, डॉलर इथं बसलेला आहे माझ्यासोबत आणि हा कार्तिक आहे. तर आम्ही इथं पॉईंटवर आहे आता आणि ही माझी गाडी आहे बघा इथं मित्रांनो. तर तुम्ही सांगा मला, फॅमिली ब्लॉग मी चालू करणार आहे, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की माझे ब्लॉग कसे असन वगैरे. आणि मी फॅमिली ब्लॉग चालू करणार ह्याच आयडीवर माझ्या, म्हणजे ह्याच चॅनलवर. तर माझं दुसरं चॅनल होतं, म्हणजे माझ्या वाईफचं, मानसी Vishal Gaikwad म्हणून यूट्यूबचं चॅनल होतं माझ्या वाईफचं. पण आता ते सध्याला मी म्हटलं त्याच्यावर व्हिडिओ टाकूस, तर मी तुमच्यासोबतच सगळे व्हिडिओ शेअर करतो. आणि लवकरच मी फॅमिली ब्लॉग बनवायला चालू करणार आहे मित्रांनो. तर कसे वाटते मला नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये सांगा की कोण कोण कुठून कुठून माझे व्हिडिओ बघतंय, म्हणजे मला पण कळन की महाराष्ट्रामध्ये मला कुठून कुठून कोण कोण बघतंय. तर कमेंटमध्ये नक्की आपल्या गावाचं नाव किंवा आपण MH कुठून आहे ते पण सांगा. तर स्नेकचे तर मी व्हिडिओ टाकतोच, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि बाकी आज सकाळपासनं संध्याकाळपर्यंत काय काय होणार आणि मी कुठे कुठे जाणार साप पकडण्यासाठी हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि माझं घर म्हणजे घर, माझ्या घरातले सदस्य कोण कोण आहे, घरी कोण कोण राहतं आणि माझं घर पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि काय म्हणतात बघा, मी नवीन आहे व्हिडिओ बनवायला वगैरे, तर समजून घ्या थोडंसं. व्हॉइसवर मी काही व्हिडिओ बनवत नाही बघा, तर आता प्रयत्न करत आहे, तर हळूहळू चालू करू. आणि तुम्हाला लगेच घरी गेल्यावर मी सगळं काही दाखवणार, म्हणजे आई दाखवणार, माझी पप्पा दाखवणार, त्यानंतर माझी वाईफ दाखवणार. आणि इथून आपण सुरुवात करत आहे फॅमिली ब्लॉगची. तर मित्रांनो, तुमचा सपोर्ट राहू द्या आणि तुम्हाला पण बघायला आवडेल. आणि खूप काही आपल्या घरी प्राणी पण येतात जखमी, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आतापर्यंत मी शेअर करत नव्हतो या काही गोष्टी, तर आजपासनं मी चालू करत आहे नवीन वर्षाच्या आधीपासनं. बघा एकदा डॉलरच्या डोळ्याला काहीतरी झालेलं आहे मित्रांनो, काय लागलं काय माहिती, पूर्ण लाल डोळा झाला डॉलरचा. तर हा खूप भारी आहे मित्रांनो, खूप फ्रेंडली आहे, रॉटविलर आहे हा आणि याचं नाव डॉलर आहे. बघा सेकंड पण देतोय, <laughs> खूप हुशार आहे मित्रांनो. आणि तो सेकंड लेग दे, सेकंड दे ना, सेकंडवाला दे. डॉलर तो नाही पाहिजे मला, हे पाहिजे, हे दे, दे लवकर. ते नाही पाहिजे, हे पाहिजे मला इकडला. उठ, चल लवकर उठ, दे ना. ते नाही रे बाळा, ते दे, ते दे लवकर, चल. ते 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 सेकंड लेग, उठ, चल लवकर. सेकंड लेग, सेकंड, सेकंड पाहिजे. Good boy. हे बघा सगळं कळतं त्याला बोललेलं, कोणतं द्यायचं काय द्यायचं. <laughs> सेकंड लेग म्हटलं सेकंड देतो. खूप हुशार आहे हा. आणि हा माझ्यासोबत गाडीवर येतो इथं, आणि आम्ही रोज संध्याकाळी येतो आणि सकाळी जातो, नाईट ड्युटी करतो आणि दिवसभर आपले जे कॉल असतात ते कॉल पण करतो. मग इथं एक कुत्रा आलेला आहे, तर डॉलरने ते बघितलं नाही. जर त्यांनी ते बघितलं तर ते कुत्रं म्हणजे डॉलर त्याच्या मागं बघा कसं पळत जातो. डॉलर मागं बघ कोण आलं, डॉलर तिकडे बघ एकदा, तिकडे बघ, ते, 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 उठ उठ उठ, इकडे इकडे इकडे, उठ उठ उठ, ते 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 बघ, इकडं तिकडे तिकडे मागं इकडं, ए ए ए, हे बघ, हे डॉलर हे बघ, इकडे. कुत्रच गेलं ते पळून गेलं. हे आताशी पळायला लागला, <laughs> त्यांनी रोड क्रॉस केलाय. ते बघा, ते गेला त्याच्याकडे. अरे अरे अरे, हे बघा गेला डॉलर, सगळ्यांना पळून आला. चल बेटा इकडे चल. ते खूप लांब पळवले बघा त्यांनी, ते तिथपर्यंत पळवले कुत्रे त्यांनी. डॉलर इकडे. <laughs> तर हा आमचा डॉलर आहे, त्याला इथं कोणी आलेलं जमत नाही. त्याला जर सांगितलं कोणी इथं आलं तर त्यांना पकड, लगेच पळत जातो त्यांना पकडण्यासाठी. <laughs> तर मित्रांनो, घरी जायचा टाइम झालेला आहे माझा, आता घरी चाललो. आणि हा याची ओळख करून देतो तुम्हाला मी. हा कार्तिक आहे, माझा लहानपणीचा मित्र आहे, लहानपणीपासून आम्ही सोबत राहतो. तर आता मी घरी चाललो आणि हा त्याची बाईक येऊ राहिली तर तो त्याच्या बाईकवर जाणार आहे. तर आता डॉलर आणि मी एका गाडीवर जातो, तर तुम्हाला दाखवतो डॉलर माझ्यासोबत कसा बसतो मागं. त्याला ना सपोर्टची गरज आहे ना कशाची, एकटाच मागं बसतो तो. आणि गाडीवर तर जमणार नाही मला व्हिडिओ घ्यायला, कारण की सोबत कोण नाही माझ्या आणि डॉलर पण मागं बसतो. त्यामुळे मी तुम्हाला आता फक्त डॉलर बसताना व्हिडिओ दाखवणार आणि त्यानंतर घरी गेल्यावर डायरेक्ट व्हिडिओ चालू करणार. जसं की तुम्हाला मी सांगितलं की तुम्हाला माझं घर वगैरे दाखवणार आणि घरची फॅमिली, आमचे मेंबर किती आहे हे ते पूर्ण दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, डॉलरला मी बोलवतो आता, तो तिकडे बाथरूम वगैरे करत आहे, तुम्हाला दिसत असेल मी इकडं. तर त्याला बोलवतो मी लगेच आणि मग त्याचं फ्रेश वगैरे झाल्यावर तुम्हाला दाखवतो मी. तर बघा डॉलर आलेला आहे, तर आता बसवतो मी त्याला गाडीवर. तर मित्रांनो, गाडीचे हाल किती झालेले आहे तुम्ही तर बघितलंच आहे. बघा मागं पण फुटलेली आहे, पुन्हा इंजनचं पण काम निघलेलं आहे गाडीचं, कारण की आम्हाला साप पकडायला जाण्यासाठी एकदम फास्ट जावं लागतं कुठे पण, आणि सगळे गड्डे वगैरे माफ असते आमच्यासाठी, त्यामुळे गाडीचे खूप बेकार हाल झालेले आहे माझ्या. तर करू आता लवकरच नीट काही दिवसांनी. तर डॉलर बसलेला आहे, आता मी जातो घरी आणि भेटूया आपण लवकर. घरी गेल्यावर मी व्हिडिओ चालू करतो, कारण की बाईकवर असल्यामुळे मला जमणार नाही व्हिडिओ वगैरे घ्यायला. तरी पण मी थोडाफार व्हिडिओ घेतो आहे, घरापर्यंत म्हणजे रस्ता दाखवतो आहे तुम्हाला. आता मी चाललो आहे घरी मित्रांनो, तर 2-5 मिनटातच आपण घरी पोहोचणार. तर तुम्हाला मित्रांनो मी आलेलो आहे घराजवळ आता. हे डॉलर बसलेला आहे गाडीवर, गाडी बघा हे का, ही गल्ली आमची. तर एक मिनटं थांबा, घरात जातो मी आता. मित्रांनो आलो आहे मी घराजवळ, हे आपलं घर. हे डॉलर आहे, डॉलर चल हो आत आतो हो लवकर. हे बघा, हे आमचं डॉलर, ही स्वीटी, हा पिंजरा, ही आई. आई बेलाचं झाड आहे घरी. तर आता पूजा वगैरे केलेली आहे. पूजा केली का? हां हो का.
हो ना.
तर इकडे गच्ची आमची आणि हे घर आहे, तुम्हाला दाखवून देतो एकदा. तर हे बघा, हे किचन आहे आमचं आणि हे इकडं हॉल आहे आणि हा भार्गव आहे. नाही काढत. आणि इकडून फ्रंट आहे, गेट वगैरे समजा इकडून. तर हा माझ्या ताईचा मुलगा आहे भार्गव, माझा भाचा आहे. आणि मानसी झोपलेली वाटतं, आणखीन बघतो मी, झोपलेली आहे आणखीन. जायचं डॉलर वरती जायचं का? चल स्वीटी इकडे चल, उठ, चल चल वरती चल, चल लवकर.
स्वीटी पण असं पॅक केलेलं आहे. फळी वगैरे लावली होती मित्रांनो, तर ती तुटली आता, हाताला पण लागलं थोडंसं, हे काय पूर्ण पडलं ते. तर ही स्वीटी आहे बघा, हा तुम्हाला तर माहीतच आहे डॉलर. आणि ही जुली आपली, आणि ही परी, छोटीशी परी, आणि बजरंग. तर हे बघा मित्रांनो, हे सगळे मोकळे राहते, सगळीकडे फिरते. ते डॉलरला डॉलर खूप आवडतो त्यांना, आले आले डॉलरच्या गळ्यात पडते ते, डॉलर पाहिजे त्यांना. याला रेस्क्यू केलेलं आहे, याचा पाय तुटला आहे बजरंगचा, म्हणजे कुत्र्याने खाल्ला होता पाय. आणि त्यानंतर हे बघा, हे दोन 1 इयर हे केलेले आपण रेस्क्यू. तर याची कमरेपासून खाली गेलेले, ॲक्सिडेंट झाला होता आणि याचे पण पाय वगैरे काम करत नाही, याचा पण ॲक्सिडेंट झाला होता. तर आपण हे अशा प्रकारे असं बनवलेलं आहे पिंजरा वगैरे, नॅचरल केलेलं आहे त्यांना लाकड वगैरे, कारण की त्यांना वाटलं नाही पाहिजे की पिंजऱ्यामध्ये बंद आहे म्हणून. आणि हा याच्यामध्ये हे डॉगसाठी आहे. आणि आता हे डॉगची खायची पेडिग्री वगैरे. तर आपल्याकडे लो बर्ड्स पण आहे मित्रांनो. तर बघा याच्यामध्ये काही बसतात समजा, दिसत नाही, एक मिनिट. हे लव बर्ड्स आहे आपल्याकडं, म्हणजे असे 4 आहे पिंजऱ्यामध्ये छोट्यामध्ये. त्यानंतर बघा डॉलरच्या अंगावर कसे बसले, कारण की डॉलर ड्युटीला सोबत होता, घरी आला तर आता हे दोघं जण त्याला लगेच चिपकून बसलेले आहे, सोडतच नाही त्याला. कसे वाटले तुम्हाला सगळ्या मित्रांनो सांगा. आपला डॉलर हे सगळे आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. तर आता मी घरी आलो, फ्रेश वगैरे होतो, आंघोळ वगैरे करतो. आणि आज कॉल वगैरे आला तर मी नक्कीच व्हिडिओ काढेल आणि सांगेल तुम्हाला की आज कॉल म्हणजे आपण स्नेक रेस्क्यू वगैरे करायला गेलो तर नक्कीच व्हिडिओ टाकेल. आणि माझी बायको आणखीन झोपलेली आहे. किती वाजले आता, खूप थंडी होती आज इकडं, हवा पण जास्त होती. 10 वाजून 4 मिनटं झालेली आहे. तर थंडी खूप होत असल्यामुळे आज कुठेतरी पाऊस पडला म्हणून खूप थंडी हवा येते, थंडी पण वाजत आहे. तर भेटूया आपण लगेच थोड्या वेळात, आंघोळ वगैरे करून भेटतो. आणि ती उठल्यानंतर तुम्हाला तिची भेट पण करून देतो, मानसीची एक ओळख करून देतो. तर चला मी आवरतो. तर मित्रांनो माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि तुम्हाला म्हटलं होतं की मानसीला भेटू घालतो म्हणून, तर तिची पण आज काही तब्येत वगैरे ठीक नाही वाटत आहे म्हणून ती पण तिची काल तिला ताप वगैरे आली होती, तर आंघोळ वगैरे पण नाही केली तिने काल पण नाही, आज पण नको करू म्हटलं तिला, तब्येत बरी नाही म्हणून. ए हाय कर. तर तब्येत वगैरे बरी नाही तिची. आणि त्या टायमाला तुम्हाला म्हटलं होतं की पप्पा वगैरे घरी आहे का, तर पप्पा दवाखान्यात गेलेले आहे, तर घरी पप्पा नाही आहे, फक्त भार्गव आहे आणि आई आहे. जेवण झालं काय? हां, काय खाल्लं?
वांग्याची भाजी पोळी.
हो का? भार्गव काय करायला? TV पाहायला लागला तो. तर बघा, आणि ही आमची रूम आहे की जे काही पहिले ती झोपलेली होती म्हणून मी काय दाखवले नाही तुम्हाला. तर आता ती उठलेली आहे. तर आता कंटिन्यू व्हिडिओमध्ये ती पण येणार आणि ती पण ब्लॉग वगैरे बनवती. तर आम्ही सोबतच व्हिडिओ वगैरे बनवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फॅमिली ब्लॉग वगैरे तुम्हाला तर सांगितलं मी बनवणार आहे. तर आजपासून मी स्टार्टिंग केलेली आहे फॅमिली ब्लॉग बनवायला. तर आज आणि आमच्या घरी आता तर मित्रांनो, तुम्हाला फोटो बघून असं वाटत असेल की काहीतरी खुशखबर आहे म्हणून. हो, लवकरच तुम्हाला मी सांगणार की काय होणार आहे म्हणून मला. तर आपल्या घरी बेबी येणार आहे, तर त्याला टाईम आहे आणखीन. तर मी तुम्हाला शेअर करेन की काय होईन काय नाही. तर आम्ही तर शेअर करू पूर्ण व्हिडिओ. आणि माझं लग्न कधी झालं आणि आमची लव्ह स्टोरी वगैरे, म्हणजे कसं आम्ही भेटलो, ह्या गोष्टी पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.